अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी एका अमेरिकन मीडिया हाऊसला इंटरव्ह्यू दिला आणि त्यामध्ये त्यांनी एक अतिशय खळबळजनक अशी माहिती दिली. ते म्हणाले की जगातले अनेक देश न्यूक्लिअर बॉम्ब म्हणजे अणुबॉम्बचं परीक्षण करत आहे, जे जगाच्या कायद्याच्या विरोधात आहे. आणि यामध्ये त्यांनी काही देशांची नावं दिली. त्यामध्ये रशिया आहे, त्याच्यामध्ये चीन आहे, नॉर्थ कोरिया आहे आणि सरप्रायझिंगली पाकिस्तानचं सुद्धा यामध्ये नाव आहे. तर याचं आपण विश्लेषण कसं करतो? आत्ताच काही दिवसापूर्वी डोनाल्ड ट्रम्प यांनी विधान दिलं होतं की बाकीचे देश न्यूक्लिअर टेस्टिंग करत असल्यामुळे आता अमेरिकासुद्धा न्यूक्लिअर टेस्टिंग म्हणजे अणुबॉम्बची चाचण्या या सुरू करेल. आणि यामुळे एक अशी भीती निर्माण झालेली आहे की आर्म्स रेस म्हणजे शस्त्र स्पर्धा ही पुन्हा एकदा सुरू होईल. परंतु डोनाल्ड ट्रम्प यांचं म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे का? तर याचं उत्तर असं आहे की जी जागतिक संस्था आहे जी न्यूक्लिअर एक्सप्लोजनवरती लक्ष ठेवते, त्यांनी कुठलाही देश अशा प्रकारच्या टेस्ट करत आहे अशा प्रकारचा कुठलाही रिपोर्ट दिलेला नाही. आणि जर आपण जगाच्या बातम्या बघितल्या तर त्यात आपल्याला असं दिसतं की फक्त नॉर्थ कोरिया हा एकुलता एक देश आहे जो नेहमी क्लेम करतो की आम्ही न्यूक्लिअर टेस्टिंग हे करतो आहे. बाकी कुठल्याही देशाने या विषयावरती कुठलंही भाष्य केलेलं नाही आहे. परंतु डोनाल्ड ट्रम्प यांच्या म्हणण्यामध्ये काही तथ्य जरूर आहे. एखाद्या वेळेला न्यूक्लिअर टेस्टिंग होत नसेल, परंतु जे होतं आहे ते म्हणजे न्यूक्लिअर बॉम्बला घेऊन जाणाऱ्या ज्या ॲक्सेसरीज असतात, म्हणजे कॅरियर्स असो किंवा मिसाईल असो, त्याच्यावरती काही प्रमाणामध्ये न्यूक्लिअर एनर्जीचा वापर केला जातो आहे. मागे एक बातमी आली होती की रशियाने एक मिसाईल टेस्ट केलं, जे अतिशय लाँग रेंजचं मिसाईल होतं आणि ज्याला पॉवर जी मिळत होती, एनर्जी जी मिळत होती, ती एका न्यूक्लिअर रिॲक्टरमुळे मिळत होती. आणि एवढंच नाही तर चीननी अशा काही ऑटोनॉमस व्हेसल्स ज्या पाण्याच्या खालतून जातात पाणबुडीसारख्या, अशा काही टेस्ट केलेल्या आहेत ज्याला पॉवर म्हणजे शक्ती ही न्यूक्लिअर रिॲक्टरकडून मिळते. तर म्हणून जगातल्या अशा सगळ्या ज्या अशा प्रकारचे जे निरीक्षण आहे त्याच्यावरती लक्ष ठेवायला पाहिजे आणि कोणी जर जगाचा कायदा तोडत असेल तर त्याच्या विरोधात काळजी नक्कीच त्याच्या विरोधात नक्कीच आपण काहीतरी कारवाई ही करायलाच पाहिजे. आणि जोपर्यंत प्रश्न पाकिस्तानचा आहे, पाकिस्ताननी न्यूक्लिअर टेस्टिंग तर केलेलं नाही आहे, परंतु त्यांना चीन अनेक प्रकारे मदत करत असतो. तर या मदतीवरती आपलं लक्ष असायला पाहिजे आणि जर पाकिस्तान काही करत असेल तर पाकिस्तानच्या विरोधात कारवाया करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे की पाकिस्तानला अनेक वेळा चीन मदत करतो, तर चीन आणि पाकिस्तान या हे जे नेक्सस आहे याच्यावरती आपलं लक्ष हे असायलाच पाहिजे.